फायनलला लावू ना.
फायनलला गेला फोन कर, येतो.
फायनलला नाही जाऊ शकत, पण क्वार्टर फायनलला जाऊ शकतो. 90 फायनलला जाऊ आपण.
ते गेला की फोन करा.
कोणत्या फायनलला जायचं?
90 final, 90 final.
90 final. ही कोणती नवीन फायनल आली?
क्वार्टर फायनल आहे, 90 फायनल आहे.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
नाही नाही, जाऊ जाऊ, व्यवस्थित जावा, व्यवस्थित या. दापोडीचं नाव काढा बाबा जरा.
दापोडी, दापोडे, दापोडे, सारखं नाव काढू. दापोडे, दापोडे, दापोडे.
नाव जायला सारू.
बॅग दाखव त्याची, बॅग दाखव, बॅग दाखव त्याची ब्रो, बॅग दाखव त्याची.
आले पाक, आले पाक. नंतर खाणार आहे, आता कशाला विनाकारण?
काय खाणार आहे तू?
बोलो जुबां केसरी.
काय नाही.
आई यार, सगळं आलंय, तू काय खाणार? आलाय ना, आलाय. झोपलाय का नाही तू? नाही ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय श्रीराम,
मोरया, मोरया, जय श्रीराम.
चाललोय नाशिकला. चला, नाशिक दौरा, पूर्ण Vlog बघा, लय मजा येणार आहे. नमस्कार भावांनो, आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. Vlog बनवायचं कारण आज असं आहे की आता चाललोय नाशिकला. आज नाशिकला चाललोय. भरपूर मुलं आहेत आपल्या, दोन टीम तर आहेत दापोडीतून आणि या दोन गाड्या पण आहेत. इथं थांबलोय घरातून निघल्यापासून हे पहिलं स्टॉप आहे. नाश्ता करणार इथं, नाश्ता नाही, चहा पिणार आहे आणि पुढे जाऊन नाश्ता करणार आहे नाशिकमध्ये संगमनेरच्या अलीकडं. तिथं मिसळ चांगली भेटते, तिथं नाश्ता करणार आहे. आता बघू अजून काय काय होतंय. सकाळी गुड मॉर्निंग बघितलं, खूप मजा झाली. सकाळ सकाळच असं वाटलं की सकाळचे 5 नाही वाजले, एवढा एन्जॉय झालाय सकाळ सकाळ. आता बघू अजून पुढं काय काय होतंय ते सगळं दाखवतो. फक्त तुम्ही बघत राहा, आपल्यासोबत जॉईंट राहा आणि संपूर्ण Vlog बघा. खूप भारी होणार आहे Vlog. चालूच आहे, काय ना काय चालूच आहे. ह्यो रात्रभर काम करून आलेत ह्यो आणि अमन, यश लाईटला गेले होते, सकाळी आलेत म्हणजे आमच्या समोरच आले. सकाळी पहाटे 5 वाजता आले ते, थकलेत, झोपलेत आता, पण मॅच खेळायची त्यांना पण, म्हणून आमच्या सोबत आलेत. इथं थांबलोय आता आम्ही नाश्ता करायला. या नाश्ता करायला. अरे थोडं पुढे घेऊन येतोय. सरळ हो, सरळ हो. अरे डुड्या उठ ना.
चला.
जाने का है क्या? अरे भाई सच्ची में जाने का है? फोन किया लो मुझे.
अरे रात तक मेरे को भरोसा नहीं भाई, इतना बोल के भी गए मेरे को. जाओ अभी जाने के अपने
लास्ट भाई आवाज क्या दिया है भाई, 5 बजे उठ जाने का है.
हाँ, मेरे को तो लास्ट तक यकीन नहीं बोला. तुम्हें फोन कर रहे ना, वो भी मजाक लग रहा है मेरे को कसम से.
हाँ, क्या?
मैं बोला अरे ये ऐसे मेरे ले रहे लगता है.
अरे गाण्याने फुगवला.
आत्ताच नाश्ता केला. त्रिमूर्ती दिसते ना पाठीमागं, आणि आम्ही इथं दरवेळेस नाश्ता करतो. मस्त नाश्ता आहे. मिसळ खायची इथली, खरंच चांगली मिसळ आहे. यांनी पूर्ण मिसळ खाल्ली, माझे 2 पाव पण यांनी खाल्ले एक्स्ट्रा, कारण मी तिकडं उपीट खाल्लेलं.
जय हरी.
जय हरी, जय हरी. ए दादा, हे कुठं चाललंय?
हा बोल की.
जय श्रीराम, जय हनुमान. पोचलो एरियात. काय झालं ते दाखव रे ब्रो, काय खोलून
आपल्या मंडळाचे
खोलून
पंधरावली, एक पंधरावली ते तुझे. अरे हे बॅग येत
काय कोणाची कोणाची?
ही ढांब्याची बॅग आहे. लपाय लागलाय, लपाय लागलाय. चला बंद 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 बंद. विकलंय लय विमल विकलंय.
कुणाची बॅग आहे डुड्या त्यात?
दिवसांनी भेटले डुडे.
2 वर्षांनी.
लास्ट टाइमला शाळेत होतो तेव्हाच.
असं दाखव आता त्याला काही ओळखत नाही मी ह्याला.
नाही, थोडं असेल, तो मोठा असेल.
अरे माझा भावाचं.
तुला दाखवा आणलं होतं. हे जर्किन आहे, दाखव रे जर्किन बाळा, नीट नीट ओपन कर. हे जर्किन
धंद्याची बरबादी नाव का
यांनी दिलंय आणि आम्हाला फ्री मध्ये दिलंय.
स्पॉन्सर प्रतिष्ठान.
स्पॉन्सर जे हनुमानी प्रतिष्ठान यांनी आपल्याला स्पॉन्सर केलंय. आणि आपल्या इथं जे हनुमान प्रतिष्ठान आयोजित, आपलं गाव आयोजित जी मॅच आहे ना, त्यासाठी आपल्याला यांनी बॅट आणि एक शूज, कोणतं एक नाही दोन दोन शूज म्हणजे एक पेर दिलाय. धन्यवाद आशिष, आरवी स्पोर्ट्स. आणि ह्यो आपला पहिल्यापासून आहे. आणि आयुष, आयुष बाळा दाखव आरवी स्पोर्ट्स.
ए, अरे आपली टोरी गाणे आता, ए, गाणे आता, अरे आपली टोरी.
आपली टोरोपीठ नाही, टोरोपीठनी काय नाही दिलं आपल्याला अजून. टोरोपीठनी दिल्यावर करू. असं बघ, असं बघ, असं बघ.
काय म्हणता, टॉस जिंकलोय?
आता आमची मॅच आहे. आमची मॅच कोणासोबत आहे बंटी? आपली मॅच कोणासोबत?
मलाच नाही सांगितलं अजून. ए, अरे कुणा संकट आहे?
कल्याण बी सोबत आमची मॅच आहे. मजा येईन. दापोडी बी कल्याण बी खेळायला मजा येईन.
बंडी दिसत नाही तू करू असं.
बघू आता काय होतंय. मागच्या टाइमी पहिल्या राऊंडला हरलो होतो, या टाइमी काय होतं बघू. आम्ही भरपूर प्रॅक्टिस केली, जिंकल हा पहिला राऊंड तर जिंकलच. बघू आता आमच्या प्रयत्नांना किती यश येतंय किंवा अजून कुठपर्यंत आम्हाला प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिसची गरज आहे. लय मजा येणार आहे, Vlog बघत राहा.
काटा कल्याण, कल्याण आहे ना तुम्ही टॉस.
हॅलो हॅलो, इथे जेवढे कर्णधार आहेत सर्व संघाचे कर्णधार कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा.
आमच्यासोबत मॅच आहे भाऊची आणि टॉस जिंकलाय.
सर्व संघाचे कर्णधार संपर्क साधा.
मॅच बघू जिंकतोय का आम्ही पण, बघू मॅच जिंकतोय का. ह्यो आमचा ड्रेस आहे, ह्यो आमचा ड्रेस आहे मॅचचा. हे बघा, सगळ्यांना दिलाय. हे गोल करा.
ए, ये, इकडे ये.
तिसऱ्यांदा खेळतोय, एकदा जिंकलोय, एकदा हरलोय. ही मॅच हारायची नाही. सगळ्यांनी व्यवस्थित खेळा. कुणाला काय बोललो, कुणी राग मानून घेऊ नका. जिथं थांबवा तिथंच थांबा. मर्जीचं करायचं असेल तर डायरेक्ट टी शर्ट काढून बाहेर येऊन थांबा. कुणी कोणाच्या मर्जीचं करायचं नाही, सगळ्यांनी मन लावून खेळा, 100% द्या आणि जिंकायच्या हिशोबाने खेळा.
मन लावून खेळा. 100% त्या मॅच मध्ये.
फिल्डिंगकडे लक्ष द्या.
किप्पर सांगाल ना, किप्पर कड बॉलर कड लक्ष द्या.
हा हा.
धीरज, आपला मित्र धीरज ऑन आहे का नाही? फुल ऑन आहे ना? हा, आता थोड्या वेळाने ऑन आहे. आता आम्ही पण थोड्या वेळाने ऑन होणार आहे. जरा असं वाटतंय की आमचा स्कोर लेवलला आलाय, म्हणजे बऱ्यापैकी आम्ही ठीकठाक आहे. आता अजून होईल थोडी मॅच पुढे बघू. ऑन आहे ना भाऊ? ऑन आहे ना? ऑन आहे, एकदम ऑन आहे. धीरज भाई. हारलो आम्ही, थोडं बॅड फिलिंग झालंय, लय बॅड आहे. माझ्याकडून स्वतःकडून थोडी घाण कामगिरी झाली आणि आमच्या टीममधल्यांकडून थोडीशी घाण कामगिरी झाली, त्याच्याबद्दल माफी असावी समस्त पूर्ण दापोडी. आणि आपलं लॉक कोण कोण बघते बघायचं का हे सगळे हे बघा, फुल पंखा फास्ट आहे इथं.
पंखा फास्ट आहे, पंखा फास्ट आहे, किंग फिशर फास्ट आहे.
तुम हारे, तुम हारे, तुम हारे, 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 हारे,
अरे अरे हा, अक्का बॉक्स आहे, अक्का बॉक्स आहे, हा. अक्का बॉक्स आहे, अक्का बॉक्स आहे. मिरजवाल्या वसईवाल्यांकडे जाऊ. हा, वसईवाले पंखा फास्ट आहे इथे बी. हे बघा.
इथे इथे अनिल भाऊचे पहिले.
हा, हे बघा.
ओके, नमस्कार.
आपले केपीएमचे ना
संजय भाऊचे, संजय भाऊचे दाजी.
संजय भाऊचे दाजी आपले.
नमस्कार,
नमस्कार.
हे दोन्ही दाजी, हे दोन्ही दाजी.
नमस्कार. मला
हे मागच्या वेळेस आले होते ना दापोडीला, भेटलो होतो ना आपण पहिल्या दिवशी.
ना हो, पण मला माहिती काय तू रील बनवतो, मला माहिती नाही.
नाही दादा, दादा स्पीच द्यायचं आहे दादा, स्पीच द्यायचं आहे, 2 मिनिटं.
हा? हा या ना.
पहिल्यांदा आम्ही इकडे नाशिकमध्ये आलो. पहिलं आपलं जे टुर्नामेंट आहे क्रिकेट, त्यासाठी आलो. या भाऊंची ओळख झाली आमच्यामुळे. व्यवस्था सगळी चांगली आहे, फक्त झाडं फक्त कमी लावली. झाडं लावा, झाडं
झाडं जगवा.
झाडे लावा झाडे जागवा.
जगा.
जय हिंद जय भारत.
Yes yes.
चला आता इथला पंखा बघायला एकदम फास्ट आहे. आमंत्रण ना, आग्राचं निमंत्रण.
हे रात्री देणार आम्ही. आणि आता घर खाली आहे चला.
हा झालं ना, पत्रिका देते आपली उरसाची, हनुमान जन्माची.
तुझाच फोटो दिसतोय.
मीच अरे हे बघ आता मी येतोय, आता तू येतोय.
लग्न नाही रे हनुमान जयंती.
यायचा यायचं म्हंटल. कुठं येणार?
बिजापूर.
नाही, अरे येणार कुठं?
दापोडी इकडे इकडे भाऊ.
दापोडीला. दापोडीला आहे भाऊ, ओळखतो आपल्याला बस. यांना नाही माहिती का? हा
मानकेशला फोन झालाय, 22 तारखेला पुढच्या सोमवार आपल्या इथं मॅच आहे.
22 तारखेला.
पुढच्या सोमवारी, म्हणजे तुम्हाला रविवारी बसतं ते गाडीला.
या बर का, आपले इथं बी चांगलं आहे.
आपल्या तालुक्यात तुमच्या काय असेल आणि सोमवारी सकाळ सकाळ 8 वाजता ग्राउंड चालू होणार आहे. नाश्ता बिष्टा सगळं टायमावर भेटेल, फक्त लवकर या.
या नक्की ना,
ए ये घे.
यायचा आणि हीच टीम घेऊन या. आहे ना बाकीचे सगळे? टीम ना? हा हीच टीम. आम्ही पण आहे तुमच्या साठी.
पण डॉट चेंडू काढलेला आहे. 4 बॉलात 15 धावांची गरज.
पुढच्या सोमवारी
अतिशय अटीतटीचा सामना सोलापूर वर्सेस अंबरनाथ.
तर अख्ख्या सगळे मिरज हे बी सगळे टीम घेऊन या तुम्ही.
करू नका, अंपायरचं डिसिजन अंतिम राहील. निर्धाव डॉट चेंडू. पण खूपच सुंदर बॉलिंग केली आहे अनिल यांनी आपल्या संघासाठी. लगातार 3 चेंडू डॉट केलेले आहे. 2 चेंडू मध्ये 15 धावांची गरज. ऑलमोस्ट अंबरनाथने हा सामना जिंकलेला आहे.
जसं नाशिकला 4 टीम आल्या तसं
तांबेबी या संघाने फिल्डिंगसाठी तयार राहावे.
दोघं दोघं
भाऊ यायचं या, नक्की येणार ना? बस. राज अरे आहे आपण. हे जायचंय पाटावर. हाय.
टीम असं तेवढा घेऊन या आणि दापोडीला सहकार्य करा.
हे आकाशी या नक्की.
आणि KPL पण मॅच आहे, जे पेढे राहिले त्यांनी पण फॉर्म भरा, युट्यूबला पाठवले.
Man of the match.
4 टीम घेऊन या, खरंच या.
हा दापोडी आमचीच आहे रे.
10 पुढे तुमची ना? बरं या मग. किती टीम आणणार आहे?
टीम मधून खेळणार आम्ही. 2-3 टीमा जेवढं असं तेवढं घेऊन या. आणि आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मॅच भरवतो KPL, जेवढे फेडर आहेत तेवढ्या सगळ्यांना फॉर्म भरायला लावा. हा हे कोल्हापूरचे एक पत्रिका बनव सोमवार मंगळ. तर कोल्हापूरच्या 2 टीमा असतात, दोन्ही टीमा घेऊन या. तुमची पूर्ण पत्रिका दिल्या तिथे आता.
पहिला चेंडू टाकून झालेला आहे आणि तो
हनुमान जयंतीची तिथे काय अजून एक टीम येते ना, सगळे एकत्र येते ना.
भाऊ थांब रे सरळ. अरे अरे ओरिजिनल आहे का? मॅच कधी मॅच तुमची? विजापूरचे आपले RCB चे मोठे फॅन आहेत. हे बघा फुल RCB, खालून वरून RCB, आणि हे जिंकणार आहे त्यावर्षी.
ಈ ಸಲ ಕಪ್ಪು ನಮ್ದೇ, ಈ ಸಲ ಕಪ್ಪು ನಮ್ದೇ.
हा येतो का? काय
पत्रिका.
पुढच्या सोमवार मंगळवारी आपल्या दापोडीला हनुमान जयंती निमित्त मॅच आहे. तुमच्या जेवढ्या टीम आहेत 2-3 सगळ्या घेऊन या. आणि आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मॅच भरवतो KPL.
4 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे विजय संघाने.
जेवढे फेडर ऑनलाईन फॉर्म भरायचे राहिले त्यांनी सगळ्यांनी भरून घ्या.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला पत्रिका दिल्याबद्दल.
न्यू बॅट्समन दिनेश
Thank you so much.
आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर्वांना.
यार मग पार्टी, चला चला चला.
हॅपी बर्थडे सलीम दादा.
Thank you.
कुठे भेटायचं?
संध्याकाळी भेटा कुठे? वाड्यावर या, वाड्यावर या.
पुण्यात नाही ना? पुण्यात नको ना, इथंच ना नाशिकला.
नाही, हा इथं वाड्यावर.
हा भेटणार.
नाशिकच्या वाड्या
बिन्नी दादा कुठे येणार?
बोल. दापोडीला
हा ये काय आहे पण तिथं टुर्नामेंट?
टुर्नामेंट आहे ना, भरेल ना आता.
ते फॉर्म भरला का? कबड्डी.
हा यांना पण दे मागे त्यांना.
नाशिकला एक चांगली गोष्ट आहे, जेवण सगळ्यात भारी असतं इथं. आणि जेवण बघा तुम्हाला दाखवतो. शिरा दे भाऊ, वाटीत दे, थोडाच दे. शिरा, इथं कढी, इथं वांग्याची भाजी, वांग आहे, भात आहे आणि चपाती. म्हणजे जेवणाच्या बाबतीत काय असं हे नाही. मी फक्त शिरा घेतला. आणि नाश्ता पण सकाळी पावभाजी होती, म्हणजे सगळं चांगलं असतं. आणि इथंच जेवायला वाजतात, फॅन आहे, सगळी सोयी सुविधा चांगल्या आहेत. म्हणजे सगळ्यांना असं काय हे नाही, जेवण सगळ्यात भारी असतं. आणि हे जेवण हेमंत अण्णा शेट्टी ठेवतात, त्यांच्या मनापासून आभार सगळ्या मुलांकडून की तुम्ही चांगलं नियोजन करता, आवडतं आम्हाला.
आपले माणसं आहे का?
आपलेच माणसं आहेत, आपले हे होते का म्हणतात त्याला, धीरज ते होते मुलुंडचे. आता आम्ही चाललोय गंगेवर आंघोळ करायला. नाही नाही, आपला मित्र आहे नाशिकचा. आणि बघू पाणी आहे का, पाणी असेल तर आपण आंघोळ करणार पाहणार आहे. आणि नाशिकच्या रोडवरून फिरतोय, जरा भारी वाटते. सिटी नाशिकची चांगली सिटी. आणि रामरथ निघतो ना, तो रथ पण दाखवतो, तिथं चाललोय आता.
अरे इथं रामात इथं आहे, हनुमानाचा रथ आहे.
कुठे?
अबा इथं.
हनुमानचा रथ.
हा.
हनुमानचा रथ, ह्यो रथ निघणार.
हे इथं कपालीचं.
हे कपालेश्वर मंदिर आहे. इथं आपले नरेंद्र मोदी साहेब ते पण आले होते या मंदिरात. हे मंदिर आहे कपालेश्वर. त्या साईडला आहे का?
अग्निचक्र
पाणी नाहीच आहे म्हणजे.
नाही, तुला काय बोलतो? अरे उद्या उद्या खराब पाणी.
नको नको, खराब पाण्यात नाही का. जय श्रीराम. हा हनुमान आपण भरपूर रीलला बघतो, व्हिडिओत बघतो, भरपूर जणांचे फोटो आहेत इथं. हाच तो हनुमान आहे. आणि इथं आता केली तर आंघोळ करल आम्ही. जय श्रीराम. कोण कोण आलेलं?
राज ठाकरे.
हा.
सर्व येऊन गेले इथं.
हा ना. इथं ते रंगपंचमी पण होती ना?
राड ना.
हा.
ते राड तिकडे आहे त्या साईडला.
हा.
तिथं राड राहते. काळाराम मंदिर.
हे का? हा हा
इथं सगळं मोदी येऊन गेला, राज ठाकरे येऊन गेला, सर्व.
हा.
गरुडाचा रथ आहे इथं राहतो.
कुठे आहे ह्यो गरुडाचा रथ का?
इथं.
हा हा हा.
दिसला का? तो तो काळाराम मंदिर.
हे काळाराम मंदिर. गरुड रथ हा पण एक रामनवमी झाली की 2 दिवसांनी निघणार आहे.
तिथं उभा आहे. चालू कर.
आम्ही मॅच हारली, त्यानंतर ना थोडा रिलॅक्स केला, आराम केला आणि नाश्ता करायला गेलो होतो तिथं पाठीमागं, ते काय दाखवलं नाही. आणि आता आम्ही रूमवर आलोय आणि मंदिराच्या शेजारी रूम आहे. हे मंदिर आहे.
हे मंदिर आहे आपलं आणि इथं कंटिन्यू 24 तास विना धरून थांबलेले असतात. ते दाखवतो एकदा. असेल वाटतं, आहे का रे? आहे का? हे बघा, हे आपले मुलुंडवाले. चला ये या ना. हे आता ते हे बघा, असं कंटिन्यू विना धरून थांबतात 24 तास, पूर्ण 24 तास थांबतात. उद्या मंदिरातलं दाखवतो. हे असं 24 तास पूर्ण विना धरून थांबतात. किती किती तासाचा तुमचा टर्न असतो असा? म्हणजे किती वेळ धरतात असं? एक तास ना? एक एक तास चेंज ना? हे मंदिर आहे आपलं. हा, हे बघा, इथली मूर्ती म्हणजे बघितली ना असं मनात म्हणजे वेगळीच फिलिंग येते, असली अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे मनाला एकदम भारावून जाते ही मूर्ती. मी पहिले बी बोललो होतो, मागच्या वर्षी पण दाखवलं होतं, या वर्षी पण दाखवतोय. आता आमचं झालंय सगळं, फिरून आलो बाहेर, जेवून ते आलो. टाइम बाग किती झालाय? 1:24 झालाय. आता थोडा टाइमपास करणार, थोडं पत्ते खेळल किंवा नाही खेळणार, झोपून जाणार. हे झोपलेत सगळे, आता मी पण झोपतो आणि उद्या भेटतो. उद्या मॅच आहे आपली ए टीमची. आमची तर झाली, आम्ही निघणार होतो पण यांच्यामुळं थांबलो. आता ए टीमची बघू कशी मॅच होती. सकाळी 5 वाजता उठलोय, आत्ता बघ किती वाजलेत, अजून जागा आहे, डोळे सुजलेत त्यामुळं, बाकी काय नाही.
ए सोने, मधनं तसं नाही, मधनं पुढं आलेलं आहे.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग झाली आणि सोनूने गुड मॉर्निंग केली.
काय बोलला मला परत कोण?
आम्ही आलोय आता, म्हणजे आमची ए टीमची मॅच झाली, ते पण हारले, तर आम्ही घरी निघायला चाललोय. सकाळी आंघोळ नव्हती केली, दात घासले, नाश्ता केला आणि इथं पावायला आलोय. हे बघा,
हात मारून इकडं जीव जातो बघ.
आम्ही इथं पावतोय आणि आपलेच मुलं अर्धे दाखवतो कुठं पावतात. एवढं भारी पाट असून कुठं पावतात ते बी बघा, कुठं आंघोळ करतात ते बघा. आंघोळ करते ते तर बघा, काय आहे का नाही, आणि कशी आंघोळ करतोय ते पण बघा. हे बघा, हे अशी मुलं आहेत आपल्यासोबत. काय म्हणायचं ह्यांना? हे बघा, येऊ पण
काय आम्ही पावलो.
त्याच्या तोंडाकडे बघून सांगा पावले का.
साधं पाण्याने आंघोळ केलं.
नदीत आंघोळ करायची आणि मग इथं आंघोळ करायची, तसं नाही, पहिले इथं आंघोळ करते ते.
पहिल्या नदीत आंघोळ केली, मग आता इथं जरा आलो आहे.
आ? चड्डी काढणार नाही, त्याला माहिती आतमध्ये काय काय हे सामान महत्वाचं आहे. आणि यो पण.
लिखत लिखा
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तू बनेल का नाही काढली?
बदल गाणे.
आंघोळ झाली. याची व्हिडिओ दाखवतो तर याची आंघोळ झाली म्हणजे किती फास्ट आंघोळ केली बघा. आंघोळ झाली हा याची, हे बघा आंघोळ केली यांनी.
अरे कहना क्या चाहते हो?
हे मुलं पाठ का नाही दाखवत मला तेच कळत नाही.
हो का नाही काय?
यो पाठ यो चड्डी खोलत नाही.
मला माझ्या पाठीला मोठा खड्डा आहे.
दाखव बरं.
नको.
आणि आद्विक आपला आद्विकचा टावेल आणलाय यांनी. तुझी अंडरपॅन्ट कुठे आहे?
जायची.
अंडरपॅन्ट कुठे आहे तुझी?
काय बोलणार नाही का?
अरे नाही ना, अरे वल्ली झाली आता.
अंडरपॅन्ट नाहीये. हा अंडरपॅन्ट ती माझी अंडरपॅन्ट आहे. ही माझी अंडरपॅन्ट आहे.
हा वल्ली झाली बरोबर आहे. चला आता तिकडे जाऊ. यांची आंघोळ झाली, आता मी नदीत.
हे मार दादा पटकन. जाऊ पटकन जा. अरे मार ना, चालूच आहे कॅमेरा. भाग.
चला, मस्त आंघोळ झाली आमची. आता आम्ही चाललोय पुण्याला, ऑन the way Pune. आणि आंघोळ करून फ्रेश वाटलं. काल काल घरातूनच करून आलो होतो, आज इथं आल्यावर केली.
यार पाणी तर ते प्यायला. अरे पाणीच नाही आणलं खरंच.
सुम्या तुला
अरे शपथ नाही, मलाच नाही भेटलं.
पण तू किती वेळ किती उड्या मारल्या सुम्या? एवढा का पोहत होता? कधी भेटलं नाही का तुला?
दोनच उडी मारली मी.
दोन नाही, हे बघा, हे शेजारी दिसतंय ना, इथंच पोहत होतो,
खोट.
स्वच्छ पाणी एकदम.
इथूनच चाललोय. स्वच्छ पाणी, चांगलं पाणी.
गोटवा नाही पावलं ते पण सांग की.
हा, आणि पाठीमाग गोट्या नाही पावला.
हा मी पवलो पण त्यांना नाही दिसलो.
हा, आणि तो डुड्या पण नाही पावला आणि बंटी नाही पावला.
बंटी
त्यांची अंडरपॅन्ट मी तुम्हाला दाखवली,
आदरे आदरे.
अरे माझा डोस स्टार राहिला की.
त्यांची अंडरपॅन्ट तशी होती म्हणून सोनू नाही पावला.
Vlog में.
ए भाऊ, ए गाणे गाणे राव ब्रँड दाखव राव.
पावताच येत नाही, काय पावणार आहे? पावायला डेअरिंग लागती, उडी मारायला डेअरिंग लागती.
गणेश ब्रँड दाखव राव, माझ्याकडे होती चड्डी.
ये हाय भोस भोसले.
होती होती हा बघा. चला,
जाळ्यात तुझ्या मी फसायचे नाही, अंगलट येऊ नको.
जेवायला आलोय आम्ही, घरी चाललोय पुण्यातून. आणि आप्पाचा ढाबा ना, आप्पाचा ढाबा हे फेमस आहे म्हणजे या रोडला, आणि बजेटवाला हॉटेल आहे. हे बघा आप्पाचा ढाबा, मस्त जेवण असतं. पापड मागवलं आम्ही आता स्टार्टरला. जेवण पण येईल, जेवण दाखवतो. आम्ही जेव्हा जेव्हा इथून जातो ना, म्हणजे मुंबई काय म्हणतात त्याला, पुण्यातून नाशिकला, नाशिकवरून पुण्याला, इथलंच जेवण जेवतो. बजेटमध्ये पण आहे आणि जेवण सगळ्यात भारी इथलं. ज्यांना ज्यांना माहिती ते तर इथंच येतात. मसूरची भाजी सगळ्यात फेमस आहे यांची. आम्ही चिकन या टाइमी ऑर्डर केले, बघू आता कसं लागतं चिकन, सांगतो ते पण. ब्रो, जेवण कसं आहे इथलं?
नाही नाही आम्ही सगळे
आ, जेवण कसं आहे सांग ना, कसं आहे जेवण?
चांगले.
बंटी, जेवण कसं आहे इथलं?
आम्हाला तर चांगला आलाय.
हा, रोटी कडक आहे.
एक नंबर.
काय
पंख.
इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या? अरे 5 रुपए में क्या हाथी का लेग पीस मिलेगा? चुपचाप खा ले। अच्छा ठीक।
ब्रो, जेवण चांगलं आहे का रे?
एक नंबर, त्या बाबांनी बनवलंय.
तुझं भविष्य म्हणतोय ह्यो. या टीमीत ते गाणे असणार त्या टीमीत मी खेळणार नाही.
कधी
कोणत्या टीमीत पण?
हनुमान जयंतीला
कोणत्या टीम?
हनुमान जयंतीला नाही, कधीच नाही ना.
बी टीम तर कोणत्या?
कधीच नाही,
आणि तो ए मध्ये खेळला तर
हा कधीच नाही, कधीच नाही, हा, कधीच नाही.
कधीच नाही.
ए, बघा कधीच नाही खेळणार आहे सोनू.
चला, आता आपण आलो आपल्या घरी. Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog मस्त होता आणि याच्या पुढचा Vlog ह्याच्यापेक्षा भारी येणार आहे. ह्याच्या पुढचा Vlog ह्याच्यापेक्षा भारी येणार आहे. हा Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.